नमस्कार मित्रांनो, पोस्ट ऑफिसमध्ये 28,000पेक्षा अधिक पदांची जम्बो भरती निघाली आहे. पाहूया संपूर्ण माहिती, परंतु त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या भरतीमध्ये ब्रँच पोस्टमास्टर व असिस्टंट ब्रँच पोस्टमास्टर अशी दोन महत्त्वाची पदे भरली जाणार आहेत. पात्रता: उमेदवार 10वी उत्तीर्ण असावा, उमेदवाराला संगणकाचे ज्ञान असावे आणि उमेदवारास सायकल चालवता यायला हवी. वेतन म्हणजेच सॅलरी ब्रँच पोस्टमास्टरला 12,000 ते 29,380, तर असिस्टंट ब्रँच पोस्टमास्टर म्हणजे डाकसेवकाला 10,000 ते 24,470पर्यंत सॅलरी मिळेल. वयोमर्यादा: उमेदवाराचे वय 18 ते 40 वर्षादरम्यान असावे. मात्र यात काही कॅटेगरीला सूट देण्यात आली आहे. यात SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, EWSला सूट नाही, दिव्यांगांना 10 वर्ष, तर OBC प्रवर्गातील दिव्यांगांना 13 वर्ष सूट दिलेली आहे. निवड ही 10वीच्या टक्केवारीच्या मेरिटनुसार व डॉक्युमेंट व्हेरिफिकेशननुसार होणार आहे. अर्ज पद्धत: सदर पदांसाठी ऑनलाईन अर्ज दिलेल्या वेबसाईटद्वारे करावयाचा आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. ऑनलाईन अर्जासाठी फी. मित्रांनो, ऑनलाईन अर्जासाठी फक्त 100 रुपये एवढी फी आहे. तथापि सर्व महिला अर्जदार, अनुसूचित जाती जमाती अर्जदार, दिव्यांग आणि ट्रान्स महिला या अर्जदारांसाठी कोणतेही शुल्क नाही. अर्ज प्रोसेस. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करताना पार्ट ए व पार्ट बी अशा दोन पद्धतीने भरावयाचा आहे. पार्ट ए मध्ये वन टाईम रजिस्ट्रेशन करावयाचं आहे. यासाठी मोबाईल नंबर, ईमेल ID, अर्जदाराचे संपूर्ण नाव, जन्मतारीख, आई वडिलांचे नाव व कॅटेगरी इत्यादी माहिती आवश्यक आहे. ही माहिती भरून सबमिट केल्यावर रजिस्ट्रेशन सक्सेसफुल होऊन असा मेसेज स्क्रीनवर येतो आणि लगेचच आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर व पासवर्ड टेक्स्ट मेसेजद्वारे येतो. टेक्स्ट मेसेजद्वारे मिळालेले रजिस्ट्रेशन नंबर व पासवर्ड वापरून कॅन्डिडेट लॉग इन करावयाचा आहे आणि त्यानंतर पार्ट बी भरावयाचा आहे. पार्ट बी कसा भरावयाचा आहे यावर आपण आणखी एक व्हिडिओ टाकणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. मित्रांनो, पोस्ट ऑफिस GDSची जाहिरात, ऑनलाईन ॲप्लिकेशनसाठीची लिंक व आपल्या चॅनलचे टेलिग्राम चॅनल लिंक या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, शासकीय योजनेच्या माहितीसाठी, नोकरीच्या व रोजगाराच्या माहितीसाठी, इतर महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना, नातेवाईकांना व गावाच्या ग्रुपला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.